गाडीचे कोणते parts कधी बदलायचे? आपण गाडी सर्व्हिसला देतो, कोणते parts कधी बदलायचे हे आपल्याला माहीत असतं का? म्हणून ही रील सेव्ह करून घ्या, पुढच्या सर्व्हिसिंगला ही चेकलिस्ट म्हणून यूज करा. engine oil आणि ऑइल फिल्टर प्रत्येकी दहा हजार किलोमीटरला बदलणं आवश्यक आहे. airfilter आणि ए सी फिल्टर हे तुमच्या वापरावरती अवलंबून असतं. दहा ते तीस हजार किलोमीटरपर्यंत बदलू शकता. आम्ही दहा हजार किलोमीटरला चेंज करतो, कारण का airfilter change केल्याने एअर फ्लो वाढतो आणि ॲव्हरेजसुद्धा चांगला मिळतो. डिझेल कारसाठी फ्यूल फिल्टर तीस ते पस्तीस हजार किलोमीटर नंतर बदलणं गरजेचं आहे. कूलंट वीस ते पंचवीस हजार किलोमीटर किंवा दोन वर्ष बदलणं गरजेचं आहे. ब्रेक पॅड्स साधारण तुमच्या कारच्या मॉडेलवरती आणि वापरावरती अवलंबून आहे. तीस हजार ते एक लाख किलोमीटरपर्यंत त्याची लाईफ असते. तीन एम एम पेक्षा जर थिकनेस कमी झाला तर लगेचच रिप्लेस करा. बॅटरी लाईफ साधारण तीन ते पाच वर्ष असते. क्लच प्लेट हे तुमच्या ड्रायव्हिंग स्टाईलवर आणि यूजवरती अवलंबून आहे. हायवे रनिंग असेल तर सत्तर ते ऐंशी हजार किलोमीटर नंतर ती चेंज करायची गरज लागते. सिटी आणि ट्रॅफिक असेल तर त्याच्या आधीसुद्धा तुम्हाला बदलायची वेळ येऊ शकते. टायमिंग बेल्ट डिझेल कारसाठी एक लाख किलोमीटर आणि पेट्रोल कारसाठी दीड लाख किलोमीटरपर्यंत बदलणं योग्य आहे. टायमिंग बेल्टसोबत टेन्शनर आणि वॉटर पंपसुद्धा बदलणं गरजेचं आहे. गिअर ऑइल ऑटोमॅटिक कारसाठी आणि मॅन्युअल कारसाठी शेड्यूल वेगळं आहे. तसेच प्रत्येक ब्रँडसाठी सुद्धा शेड्यूल वेगळे आहे, म्हणून तुम्ही तुमचा सर्व्हिस मॅन्युअल चेक करा. ही एक जनरल चेकलिस्ट आहे. प्रत्येक ब्रँडचा पार्ट लाईफ आणि ऑइल इंटरवल हा वेगळा असतो, म्हणून तुमच्या कारच्या सर्व्हिस मॅन्युअलमध्ये जे दिलं आहे ते फॉलो करा. लक्षात ठेवा, रेग्युलर सर्व्हिससोबत हे parts बदलल्यावर तुमची कार स्मूथ चालते आणि मोठे ब्रेकडाऊन्स टाळता येतील.